जिच्या कुशीतनं हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ, ज्या महापुरुषांना हे स्वप्न आपल्या सत्तेमध्ये उतरवलं ते राजे संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. ज्या माणसानं या होमगार्ड संघटने संघटनेसाठी लढा पुकारलेला आहे, काही घेणं देणं नाही त्या माणसाला. त्या माणसाचा आणि होमगार्डचा काहीही एक संबंध नसताना ज्या माणसानं जळगाव पासून ते थेट मुंबईच्या आझाद मैदानपर्यंत ज्या माणसानं होमगार्ड साठी मजल मारली, परंतु होमगार्ड आज झोपलेला आहे. आजपर्यंत हे जे आंदोलन चालू आहे, इथे आपल्या होमगार्ड संघटनेची एवढी मोठी ताकद आहे, पंचेचाळीस हजार होमगार्ड आहेत, पण पंचेचाळीस हजार होमगार्डांमधून दहा हजार होमगार्ड सुद्धा या ठिकाणी उपस्थित नाही. ही आपली शर्मनाक गोष्ट आहे, एक लक्षात ठेवा तुम्ही. आज जवळजवळ इथे दहा हजार होमगार्ड उभे राहायला पाहिजे होते. हा प्रत्येकाच्या जीवनाचा प्रश्न आहे, प्रत्येकाच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. पण अशा परिस्थितीमध्ये आपणच आपल्याला मारतो अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. आम्ही तर शासनाकडून खूप मोठी अपेक्षा ठेवलेली आहे. तीनशे पासष्ट दिवस हा आपला जो हक्क आहे तो आपला हक्क कोणी हिरावून घेऊ शकणार नाही, कारण एवढी ग्वाही या ठिकाणी महेंद्र पाटलांनी दिलेली आहे, म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित आहे, लक्षात ठेवा. सगळ्यात मोठं या ठिकाणी विशेष म्हणजे असं आहे, महेंद्रभाऊ पाटील छोटा मोठा कार्यकर्ता जरी या ठिकाणी असला तरी या माणसाचं बोलणं मंत्रालयापर्यंत चालू आहे, पॉझिटिव्ह आहे, पण आपली संख्या अपूर्ण पडते. आपली संख्या जर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहिली असती तर आपल्याला कालच्या दिवशी इथून आपण आनंदानं रवाना झालो असतो. पण ठीक आहे, काही वांधा नाही, आपण या ठिकाणी आलेले आहेत, जेवढे आहेत तेवढ्यांचा या ठिकाणी विजय निश्चित आहे, हे शंभर टक्के. आपण उन्हातान्हात बसलेले इथे आणि जे घरी बसलेले आहेत ना, आपण त्यांच्या मुलाबाळांसाठी बसलेले आहेत तिथे, लक्षात ठेवा. त्यांच्या मुलाबाळांचा आणि त्यांच्या मुलाबाळांचा भविष्याचा प्रश्न आहे, त्यांना लाजा वाटताय त्या ठिकाणी. दुसरी गोष्ट अशी आहे, तीनशे पासष्ट दिवस हा आपला अनेक दिवसापासून लढा आहे. गेले पंच्याहत्तर वर्षापासून आपण वंचित आहेत आपल्या हक्कापासून, आणि ते आपण आझाद व्हावे म्हणून आझाद मैदानावर उपस्थित आहे.
बरेच दिवसापासून ही मागणी आहे आणि ती मागणी आता जवळजवळ आपली पूर्ण होणार आहे. राहिल्या दुसऱ्या गोष्ट पुनर्नियुक्तीचा. पुनर्नियुक्तीचा जो विषय आहे तो गृहमंत्री साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्याच अधिवेशनामध्ये त्यांनी डिक्लेअर केलं होतं की आपण जे पुनर्नियुक्तीचा विषय आहे तो आपण बंद करू, पण त्यांनी ते अंमलात आणलं नाही. काही कारण असेल, काय असेल ते आपल्याला माहित नाही, परंतु शासन आपल्या बाबतीत पॉझिटिव्ह आहे. कालच्या दिवशी सुद्धा महेंद्र भाऊ पाटील हे मंत्रालयात ज्या वेळेस गेले त्यावेळेस अपर सचिव, गृह सचिव चव्हाण साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं की होमगार्डवर खरोखर अन्याय होतोय. होमगार्ड हा खरोखर एक वंचित घटक आहे. गेले पंच्याहत्तर वर्षापासून ज्या माणसानं या ठिकाणी देशाची सेवा केली, राज्याची सेवा केली, आपत्कालीन परिस्थिती असेल, दंगलग्रस्त परिस्थिती असेल, निवडणुकांचा बंदोबस्त असेल, कुठल्याही तुमच्या सण उत्सव कार्यामध्ये हा होमगार्ड अग्रेसर पुढाकार घेतो आणि या होमगार्डला आज जी परिस्थिती पाहिजे होती तशी परिस्थिती नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये हा होमगार्ड आजच्या तारखेत दुरावलेला आहे. या माणसाला न्याय भेटणं ही अत्यंत खबरदारीची गोष्ट आहे म्हणून त्या ठिकाणी चव्हाण साहेबांनी सांगितलं आणि त्यांनी तात्काळ महेंद्र भाऊंचा जो शब्द होता तो खाली पडू दिला आणि त्यांनी तात्काळ गृह मंत्रालयाच्या ऑफिसमध्ये फॅक्स केला आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसंदर्भात त्यांनी शिफारस केली की या माणसांच्या मागण्या पहिले प्राधान्याने मान्य झाल्या पाहिजे. परंतु आता ठीक आहे, ते विषय आता पुढचा आहे. राहिली दुसरी गोष्ट अशी आहे, तीनशे पासष्ट दिवसाचा भाऊ मी तुम्हाला विनंती करतो, तीनशे पासष्ट दिवस त्याच्यात जर उन्नीस बीस होत असेल भाऊ तर ते सुद्धा आमच्या होमगार्डची पहिले रोजीरोटी चालू करून द्या. आम्हाला तुमची कळकळीची विनंती आहे. सहा महिन्याचा जी आर या ठिकाणी काढला होता, पण सहा महिने सुद्धा त्यांचं काही जर कारण असेल, वित्त विभागाचं काही कारण असेल, आपल्याला कोणत्या मंत्र्या मंत्र्याला दोष द्यायचा नाहीये, आपल्याला कोणत्या शासनकर्त्याला दोष द्यायचा नाहीये. फक्त ही आमची शासनाकडे एकच विनंती आहे, भाऊ दमदम में दम नहीं, खैर करो जान की, पडदा उठाकर देखो सेना खड़ी है होमगार्ड की. आम्हाला हे सांगायचं आहे, हे आमचे जे वंचित घटक आहेत होमगार्डच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी आम्ही आझाद मैदानापर्यंत मजल मारली, काही घेणं देणं नाही होते या माणसाला. पाच दिवस या माणसाने अन्नाचा त्याग केला, पाणी या माणसानं दुरावलं आणि अक्षरशः तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असाल, या माणसानं पाणीचा घोट सुद्धा घेतला नाही आणि जळगावच्या कलेक्टरला हैराण करून सोडलं. आणि जळगावच्या कलेक्टरने अक्षरशः त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही तुमची मंत्रालयात बैठक लावून देतो. एवढी मोठी ताकद आहे. आजपर्यंत घट तट जे काही झाले असतील आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्ही स्वागत करतो प्रतापराव मोहिते पाटलांचं सुद्धा, आम्ही स्वागत करतो रामलिंग पुराण्यांचं सुद्धा, आम्ही स्वागत करतो भडंगेंचं सुद्धा. जर होमगार्डच्या कार्यासाठी, होमगार्डच्या रक्षणासाठी जर हे नेते पुढे येत असतील तर आम्हाला काहीच घेणं देणं नाही. आमचं काम व्हावं फक्त, ही आमची एकच अपेक्षा आहे. आमचं काम झालं तुम्ही आम्ही. महेंद्र भाऊ, आम्ही तुम्हाला सांगतो, भडंगे साहेब असतील, अनेक पुढारींनी होमगार्डसाठी काम केलं. जर होमगार्डचं कल्याण झालं ना, आम्ही तुमच्या पाच पाच लोकांच्या फोटो घरात लावू. काहीच घेणं देणं नाही आम्हाला. आमचं काम झालं, आम्हाला रोजीरोटी भेटली पाहिजे, आम्हाला हक्काचं काम मिळालं पाहिजे, त्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहेत. बाकी आमचं काही देणं घेणं नाही. राहिली दुसरी गोष्ट, सातवा वेतन आयोगानुसार तेलंग साहेबांनी सुद्धा कोर्टामध्ये केस टाकलेली आहे, खोटी नाहीये. लोक अपप्रचार करतात की तारीख पे तारीख, अमुक ढमुक, काही देणं घेणं नाही. ते त्यांच्या पद्धतीने लढतायत, अनेक जण त्यांच्या पद्धतीने लढतायत, महेंद्र भाऊ त्यांच्या पद्धतीने लढतायत. आणि त्यांचा जो लढवय्यापणा आहे हा तुम्ही पाहून घेतला असेल. फक्त दहा दिवसाचा कालावधी सुटला, दहा दिवसात त्या माणसानं जळगाव पासून आझाद मैदानापर्यंत मजल मारली. याच्यावरतून आपण कल्पना केली पाहिजे की खरा जो माणूस आहे तो डायरेक्ट काम करतो. आतापर्यंत यांनी मंत्रालयात पुरावे दे, कागद सादर कर, फडणवीस साहेबांची भेट घे, अमुक साहेबांची भेट घे, अरे पण त्याच्यानंतर अंमलबजावणी काय? आम्हाला अंमलबजावणी पाहिजे. अंमलबजावणी झाल्यानंतर जो कागद बाहेर निघतो त्याच्यावरती आपण कामाला लागणार आहेत. म्हणून आपण सगळ्यांनी महेंद्र भाऊंना साथ द्यायची आहे. ही संख्या आपली जी पाहिजे होती ती नाहीये. अत्यंत अल्पसंख्येमध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्यांनी विषय मांडला महेंद्र भाऊंनी की मी मंत्रालयामध्ये विनंती करणार आहे की जे लोक उपस्थित आहेत त्यांचं काम करून टाका, त्यांचं काम प्राधान्याने झालं पाहिजे. आता आपल्याला त्यांच्या नाकावर टिपून त्यांचं पण काम करून टाकायचंय जे या ठिकाणी उपस्थित नाहीये. त्याच्यामुळे काही फक्त तासांचा अवधी आहे, आपली संख्या मजबूत ठेवा. काही कोणी जेवणाला व्यवस्थित जायचं असेल इथे जेवण मागून घ्या, इथे खा, इथे व्यवस्थित काम करा, फक्त आपली एकजूट दाखवा. आता आपण अनेक आंदोलन या ठिकाणी पाहतोय, यांची ताकद नाही एवढी ताकद आपली आहे, परंतु आपण आपल्या एकजुटीमुळे हरलेलो.
त्याच्यामुळे फक्त महेंद्र भाऊंना आता साथ द्यायची आहे. काही तासांचा अवधी आहे आणि त्या तासामध्ये आपण आपला आनंद विजय करूनच निश्चित घरी जाणार आहोत, एवढी शंभर टक्के मी तुम्हाला खात्री देतो. धन्यवाद. जय हिंद.